आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या खंडणी वसुलीस मुख्यमंत्र्यांची मूकसंमती आहे का? नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची vasai virar च्या हरित पट्ट्याच्या विध्वंसाला मूकसंमती आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. नगरविकास विभागाची आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या वसुलीच्या लुटमारीच्या कारभारास मान्यता आहे, हे चित्र उघड झालंय. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील एक मंत्री अनिलकुमार पवार यांच्यासाठी ढाल बनून त्यांच्या वसुलीच्या कारभाराला सरकारचं संरक्षण मिळवून देत आहे. अनिलकुमार पवार यांच्या वसुलीच्या आणि लुटमारीच्या कारभाराचा लाभार्थी भाजप नाही, हे चित्र स्पष्ट आहे. परंतु अशा परिस्थितीत वसईत भाजपची आणि राज्यातही भाजपची सत्ता असताना बेकायदा बांधकामांमुळे वसईचा हरित पट्टा रोज उद्ध्वस्त होत आहे. 15 दिवसांपूर्वीच अनिलकुमार पवार यांनी उघडपणे बेकायदा बांधकामे करण्याचे फरमान काढले. वसईतील भाजपचे आमदार राजन नाईक, आमदार स्नेहा दुबे पंडित यांचे बेकायदा बांधकामे आणि त्यातून होणारी वसुली आणि त्यामुळे उद्ध्वस्त होणारी हरित vasai यावर बोलती बंद आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी तर आयुक्त अनिलकुमार पवार बदनामीचाच गंडा ठरले आहेत. रोज हरित vasai बेकायदा बांधकामांमुळे उद्ध्वस्त होते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या वसुलीच्या कारभारावर नियंत्रण ठेवत नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हरित वसईच्या विध्वंसाला मूकसंमती आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. हे आहेत वादग्रस्त आयुक्त अनिलकुमार पवार. लोकशाहीचं दुर्दैव म्हणजे अनिलकुमार पवार यांना IAS पदाचा दर्जा देण्यात आला आहे. ZZच्या माध्यमातून खंडणीची वसुली करून बेकायदा बांधकामांना संरक्षण देणे आणि मोठी वसुली करणे हाच धंदा अनिलकुमार पवार यांनी मांडला आहे. अनिलकुमार पवार यांच्या वसुलीचा भाजप लाभार्थी नाही, परंतु अशाही परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अनिलकुमार पवार यांच्या वसुलीच्या कारभारावर नियंत्रण नाही. मागील 15 दिवसात बेकायदा बांधकामांचे पेवच फुटले आहे. मागील 15 दिवसात पेल्हार परिसरात जी बेकायदा बांधकामे निर्माण झाली त्यापैकी काही बांधकामं आपण पाहू. पेल्हारमध्ये अभिषेक नावाचा बेकायदा बांधकाम माफिया सध्या बेकायदा बांधकामांना राजकीय अभय मिळवून देण्याची दलालाची भूमिका बजावत आहे. राजकीय पटलावरील अभिषेक बच्चनचे सध्या सुरू असलेले हे पेल्हार पळशाचा पाडा येथील बेकायदा बांधकाम. बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता असलेल्या हर्षद चौधरीचे जाबरपाडा अशोक नामखेडा यांच्या घराजवळचे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकाम सुरू आहे. हर्षद चौधरी हा आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या मर्जीतील बेकायदा बांधकाम माफिया म्हणून त्याची ख्याती आहे. पेल्हारमध्ये प्रथमेश पाटील, निशा गैला यांच्या घरासमोर अशा प्रकारे बेकायदा बांधकामाचे निर्माण सध्या जोरात सुरू आहे. हर्षद चौधरी याने जाबरपाडा अशोक नामखुडा यांच्या घराजवळ अशा प्रकारे बेकायदा बांधकाम केले आहे.
उमर कंपाऊंडमध्ये हर्षद चौधरी यांनी तर धुमाकूळच घातला आहे. दिवस रात्र अशा प्रकारे बेकायदा बांधकामांचे निर्माण हर्षद चौधरी करत आहे. बेकायदा बांधकामांच्या क्षेत्रातील संघटित माफियांचा बादशाह म्हणून अभिषेक हे नाव पुढे येत आहे. अभिषेक नावाचा दलाल अशा प्रकारे धानिव नवजीवन रोडवर बेकायदा बांधकामांचे निर्माण करत आहे. पेल्हार येथील कमल मोटारजवळ मुख्य रस्त्यावर अशा प्रकारे बेकायदा बांधकामांचे निर्माण होत आहे. पेल्हार येथे पळशाचा पाडा असा फलक आहे. त्या फलकाच्या ठिकाणी पत्र्याचे कुंपण करून अशा प्रकारे बेकायदा बांधकामांचे निर्माण होत आहे. 22 एकरमध्ये तर बेकायदा बांधकाम माफियांनी हाहाकारच केला आहे. दिवस रात्र बेकायदा बांधकामे सुरू आहेत. इर्शाद पठाण हा आयुक्त अनिलकुमार पवार यांचा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा जावई असल्याच्या थाटातच पेल्हार धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत महापालिकेच्या पेल्हार प्रभाग समितीच्या कार्यालयासमोर बेकायदा बांधकाम करत आहेत. इर्शाद पठाणची ही प्रशस्त बेकायदा बांधकामे महापालिकेच्या कार्यालयासमोरच उभी राहत आहेत. पेल्हार मामा हॉटेलच्या बाजूलाच विवा कंपाऊंडमध्ये अशा प्रकारे बेकायदा बांधकामांचे निर्माण होत आहे. फक्त पेल्हारमध्ये सद्यस्थितीत बेकायदा बांधकाम कशा प्रकारे सुरू आहे त्यासंबंधीचे दृश्य आपण पाहिलेले आहेत. यावरून आयुक्त अनिलकुमार पवार यांचा खरा चेहरा उघड होतो. भाजपचे आमदार राजन नाईक, आमदार स्नेहा दुबे पंडित यावर चकार शब्द बोलत नाहीत. विशेष म्हणजे बेकायदा बांधकामांमुळे हरित vasai उद्ध्वस्त होत असताना, वसईतील डोंगर, नद्या, नाले आणि सामाजिक सुरक्षितता उद्ध्वस्त होत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गप्प का आहेत असा प्रश्न उपस्थित होत आहे. अनिलकुमार पवार यांच्या खंडणी वसूल करून बेकायदा बांधकामास अभय देणाऱ्या कारभाराने कमालीचा अतिरेक केला आहे. सरकार, शासन काय करते असा प्रश्न उपस्थित होत असताना कायद्यासाठी, लोकशाहीसाठी काम करणारे मुख्यमंत्री आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या झेडझेडच्या खंडणी वसुलीच्या कारभारात गप्प आहेत. त्यामुळे हरित vasai उद्ध्वस्त करण्याच्या बेकायदा बांधकाम माफियांच्या मोहिमेला देवेंद्र फडणवीस यांची मूकसंमती आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.